अवयवदान जीवनदानाची महान परंपरा, नागरिकांना अवयवदानासाठी प्रेरित करावे असे आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. चंद्रपूर येथे दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता वीस कलमी सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, चंद्रपूर येथे अवयवदान जनजागृती मोहीमकरिता पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत प्रभारी प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता मिलिंद कांबळे, चंद्रपूरचे जिल्हा शल्यचिकित्सक महादेव चिंचोडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे, डॉक्टर देव कन्नाके, जिल्हा माहिती अधिकारी राजेश येसनकर प्रामुख्याने उपस्थित होते. चंद्रपूरचे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी सांगितले की अवयवदान जीवनदानाची महान परंपरा असून सर्वांनी यात सहभाग नोंदविले पाहिजे व अवयवदानासाठी शपथ घेतली पाहिजे. विशेष म्हणजे चंद्रपूरचे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे तसेच चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग यांनी सुद्धा अवयवदानाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा आरोग्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या बैठकीतील सूचनानुसार महाराष्ट्रात सर्वत्र दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवयवदान जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. तेरा ऑगस्ट हा दिवस जागतिक मानवी अवयवदान दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. अवयवदान ही आजच्या काळातील सर्वात मोठी मानवसेवा असून ती अनेक जीवांना नवे जीवन देऊ शकते. या सामाजिक जबाबदारीविषयी जनजागृती करण्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय चंद्रपूर यांच्या वतीने अकरा ऑगस्ट रोजी वीस कलमी सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय येथे विशेष पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत अवयवदानाचे महत्त्व, प्रक्रियेतील कायदेशीर बाबी, यशस्वी उदाहरणे तसेच नागरिकांची मानसिकता बदलण्यासाठी आवश्यक असलेले पाऊल यावर विशेष चर्चा करण्यात आली. प्रत्येक वर्षी हजारो रुग्ण अवयव मिळत नसल्याने मृत्यू पावतात. एका व्यक्तीचा अवयवदानातून आठ जणांचे प्राण वाचू शकतात. भारतात अवयवदानाचे प्रमाण अत्यंत कमी असून जनजागृतीची गरज असल्याचे पत्रकार परिषदेत उपस्थित मान्यवरांनी सांगितले. अवयवदानाबाबतच्या गैरसमजुती दूर करणे, कायदेशीर व वैद्यकीय प्रक्रिया स्पष्ट करणे, नागरिकांना अवयवदानासाठी प्रेरित करणे. अवयवदान म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांचे अवयव दुसऱ्या गरजू रुग्णाला दान करणे हे जीवनदानाचे सर्वोत्तम उदाहरण आहे. अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान असून ज्याद्वारे आपण मृत्यूनंतर आपले अवयव दान करून अंतिम स्वरूपी ज्यांचे अवयव निकामी झाले आहेत अशा अनेक रुग्णांचे प्राण वाचवू शकतो. ज्या रुग्णांचे अवयव कायमस्वरूपी निकामी झाले आहे अशा अनेक रुग्णांसाठी अवयवदान हाच एक आशेचा किरण असतो. या सर्व बाबीवर प्रकाश टाकण्यासाठी व जनजागृतीसाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आली असून आपण जनहितार्थ बातमी प्रकाशित करावी अशी विनंती देखील उपस्थित मान्यवरांनी केली.
दान केलेल्या अवयवाचे वितरण संदर्भात गरजू रुग्णांचे वय, रक्तगट, त्यांचा आजाराची तीव्रता, हे किती दिवस अवयवांची प्रतीक्षा करीत आहे, त्यांची वैद्यकीय गरज या सर्वांसाठी प्रत्येक रुग्णास काही गुण दिले जातात. या सर्व गरजू रुग्णांची एक सामायिक प्रतीक्षा यादी केली जाते व सर्वाधिक गरजू रुग्णास अवयव दिला जातो. रुग्णांची आर्थिक स्थिती व जात, धर्म याचा प्रतीक्षा यादीतील त्यांचे स्थान ठरविताना काही संबंध नसतो. अवयवांचे वितरण हे महाराष्ट्र शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार पारदर्शकपणे होते. अवयवदानाला धर्माची परवानगी असून भारतातील सर्वच धर्मांनी अवयवदानाला पाठिंबा दिला आहे व अवयवदान हे पुण्याचे काम मानले आहे, अशी माहिती देखील एका पत्रकान्वये देण्यात आली आहे. एखाद्या व्यक्तीस मृत्यूनंतर आपल्या अवयवांचे दान करण्याची इच्छा असल्यास त्यांनी कायद्यानुसार संमतीपत्र नियमातील फॉर्म भरणे आवश्यक आहे. संमतीपत्रावर एखाद्या जवळच्या नातेवाईकाची सही घेणे देखील आवश्यक आहे. असा फॉर्म भरल्यावर त्या व्यक्तीस डोनर कार्ड दिले जाईल. हे कार्ड दात्याचे सतत आपल्याजवळ बाळगावे, जेणेकरून त्यांच्या नातेवाईकांना अथवा मित्रपरिवाराला त्यांचे अवयवदान करण्याच्या इच्छेविषयी माहिती होईल. जरी आपण डोनर कार्डवर सही केली असली तरी आपण मृत्यूनंतर आपल्या जवळच्या नातेवाईकांचा संमतीशिवाय अवयवदान होऊ शकत नाही. म्हणून आपल्या इच्छेविषयी नातेवाईकांना माहिती असणे हे अत्यंत आवश्यक आहे, अशी माहिती देखील पत्रकार परिषदेत देण्यात आली. शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण W W W dot N O T T O dot A B D M अवयवदानाची संमती घेऊन आपण प्रमाणपत्र संकेतस्थळावर जाऊन प्राप्त करून घेऊ शकतो, असे आवाहन याप्रसंगी करण्यात आले.
प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली, नेमकं काय आवाहन करतात?
तीन ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट या दरम्यान महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आपण अवयवदान जागृती मोहीम राबवणार आहे. या मोहिमेमध्ये अवयवदानाचे प्रचार प्रसार करण्यात येणार आहे आणि अवयवदानाविषयी जे गैरसमज आहेत ते सुद्धा या मोहिमेच्या माध्यमातून दूर करण्यात येणार आहेत. तसेच तेरा ऑगस्ट हा जागतिक मानवी अवयवदान दिवस म्हणून आपण साजरा करणार आहे. या प्रसंगी मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी अवयवदानाबाबत उचित माहिती घ्यावी, त्याचा प्रचार प्रसार करावा आणि आपण असताना आणि नसताना सुद्धा या समाजाच्या, या देशाच्या उपयोगी पडावे असे मी आवाहन या माध्यमातून मी करीत आहे. जर असे काही अस रुग्ण किंवा काही व्यक्ती असतील त्यांना अवयवदान करायचं आहे तर त्यांना विनंती आहे की त्यांनी आरोग्य विभागाशी संपर्क करावा, जेणेकरून आपली पुढची प्रक्रिया आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडता येईल. धन्यवाद.
सर सर सोशल मीडिया के बारे में, सोशल मीडिया में जो आप लॉन्च किया है उसके बारे में बोलिए.
आज अ, आपण इथे अ, प्रतिज्ञासुद्धा घेतलेली आहे. नोटो नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आपण सर्वजण डायरेक्ट ॲक्सेस करू शकता आणि तिथे प्रतिज्ञा घेऊ शकता. या मोहिमेमध्ये आपण स्वतः सहभागी व्हावे आणि आपले जे नातेवाईक असतील, आजूबाजूचे समाज बांधव असतील, यांना सुद्धा आवाहन करावे आणि ही प्रतिज्ञा घ्यावी, जेणेकरून आपण अवयवदानासंबंधात उचित कारवाई करू शकू.